नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramatii zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील nikamwadi येथील शेतकरी उत्तम मारुती माने, राहणार nikamwadi khudus, या शेतकऱ्याच्या गट नंबर नऊशे अडुसष्ट या शेतीतील तीन एकर keli पिकाचे दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास एका अज्ञात इसमाने तोडून नुकसान केले असून याबाबत माळशिरस पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार नोंद करण्यात आली आहे. या शेतकऱ्याचे साधारण दोन लाख रुपये किमतीचे नुकसान झाले असल्याची माहिती आहे. याबाबत अधिक माहितीनुसार गेल्या चार महिन्यांपूर्वीही उभ्या keli पिकाच्या घडावर तणनाशकाची फवारणी करून त्याचेही नुकसान केले होते आणि आता तीन एकर keli पिकाची एक आड एक अशी ओळ कापून नुकसान केले आहे. त्यामुळे उत्तम माने या शेतकऱ्याची नुकसान भरपाई होण्यासाठी polis prashasan नेमकी काय भूमिका घेतात व आरोपीचा तपास कसा घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यापुढे तालुक्यातील कुठल्याही शेतकऱ्याचे अशा प्रकारचे नुकसान होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने योग्य पाऊल उचलणे फार गरजेचे आहे, तरच तालुक्यातील शेतकरी हा सुखी होईल. त्यामुळे पोलीस प्रशासनाने आरोपीला लवकरात लवकर ताब्यात घेऊन सदर शेतकऱ्यास न्याय द्यावा अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांकडून केली जात आहे.